ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे सायली स्वतःला सिद्ध करण्यासाठी आता मात्र खूप मोठं पाऊल उचलणार असते. सायली ज्या वेळेला आता इकडे बाहेर पडते आणि कुसुम तिला फोन करून सांगते, तू एकदा अर्जुन सरांना भेटून घे. अर्जुन सरांना भेटल्यावरती मग ज्या काही गोष्टी असतील ना त्या सगळ्या गोष्टी आता तुला क्लिअर करायला लागतील. काहीही झालं तरीसुद्धा या गोष्टी तुझं बोलून क्लिअर झाल्या पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगते, मी अर्जुन सरांना फोन केलेला आहे, अर्जुन सर मला भेटायला येणार आहेत. असं म्हटल्यावरती कुसुम सांगते, लवकरात लवकर तू अर्जुनसोबत बोलून घे. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, हो कुसुमताई, काहीही झालं तरीसुद्धा मला सरांशी बोललंच पाहिजे. तोपर्यंत तिकडे आता अर्जुन येतो, अर्जुनची कार येते. मग आता अर्जुन सायलीच्या इथे येतो. सायलीच्या इकडे आल्यावरती अर्जुन सायलीला सांगायला लागतो, मी तुम्हाला कॉल केला होता पण तुम्ही माझा कॉल उचललाच नाहीत आणि या सगळ्यामध्ये मला खरंच खरंच आता खूप वाईट वाटत आहे. मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आपण या सगळ्यामध्ये डिस्कस करून मग ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी क्लिअर करायला पाहिजेत. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, हो सर, हो सर, मला तुम्हाला पण सांगायचं आहे. खरं तर मला न आई आणि आता इकडे आजीची भेटसुद्धा घ्यायची आहे. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, आई आणि आजी या दोघीजणी जरी रागवल्या असल्या तरी आपण त्यांचा राग दूर करायला पाहिजे. मुळातच आपल्यामध्ये क्लिअरिटी पाहिजे. जर का आपल्यामध्ये क्लिअरिटी असेल तर आपण त्यांना बोलू शकतो. यावरती सायली म्हणते, सर मला एक गोष्ट कळत नाही आहे की आपण त्यांना काय सांगायचं आहे नक्की. यावरती अर्जुन म्हणतो, जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं हे आहे ते सगळं खोटं आहे आणि या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये आपण एकमेकांवरती प्रेम करतो. म्हणजे माझ्या बाजूने मी तर प्रेम करतो, तुमच्या बाजूने तुम्ही मला सांगा. यावरती मग मात्र आता इकडे सायली चक्क मानखाली घालते आणि अर्जुन सर, हेच तर मी तुम्हाला सांगण्यासाठी आता इकडे येणार होते. मला खरं तर तुम्हाला हेच सांगायचं आहे की माझं पण तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे आणि हे सगळं आपण घरच्यांना सांगितलं पाहिजे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, मी पूर्णाची आणि आता इकडे मम्माला सांगेन, पण त्याआधी तुम्ही मधुभाऊंना सुद्धा सांगा. दोघांनी एकमेकांचं प्रेम पण अशा अवस्थेत व्यक्त केलेलं असतं, पण आत्ता याच्या पुढे दोघांना द्यायला लागणार असते ती अग्निपरीक्षा खूप मोठी असते. इकडे प्रिया या दोघांना पाहते आणि विचार करते, अरे बापरे, म्हणजे आता ही खबर मला आता पूर्णाजीपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे.
पूर्णाजीने जर का या सगळ्यामध्ये आता सायली आणि अर्जुन या दोघांचं हे नाटक बघितलं तर खूपच चिडेल आणि या दोघांना पुन्हा संधी देणार नाही आहे. माझं कामच हे आहे की या दोघांना पुन्हा संधी मिळायला नको हे मला बघायला पाहिजे. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता अर्जुन आणि सायली या दोघांवरती पाळत ठेवते. मग पूर्णाजी कान भरण्याचं काम करायला लागते. प्रिया सांगायला लागते, पूर्णाई तुला माहिती आहे का, ती सायली आहे ना, ती सायली अर्जुनला भेटायला आली होती. सायली अर्जुनला भेटायला आली होती आणि अर्जुनने सायलीला काहीतरी वचन दिलंय. तू बघ बाबा, ती या सगळ्यामध्ये अर्जुनला आपल्या बाजूने भडकवत आहे आणि आता पुन्हा अर्जुन तिच्याकडे ओढत चाललेला आहे. तू या सगळ्यामध्ये जरा तरी लक्ष ठेव. असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी सांगायला लागते, हे बघ, काहीही झालं तरी सायलीला अर्जुनच्यापासून लांब ठेवणं हेच आता आपल्याला करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रिया सांगायला लागते, पूर्णाई तू अर्जुनला बोलून बघ की सायलीपासून लांब राहा. असं म्हटल्यावरती पूर्णाई सांगते, हे आता मी अर्जुनला सांगायची गरज नाही, अर्जुनला स्वतःला समजायला पाहिजे. तो स्वतःहून ज्या वेळेला माझ्याकडे बोलायला येईल त्याच वेळेला मी बघेन काय करायचं. आता अर्जुन पूर्णाईला या गोष्टी सांगायला लागतो. त्यावरती पूर्णाई म्हणते, अर्जुन माझा त्या मुलीवरती काडी मात्र विश्वास नाही आहे. मी त्या मुलीला कधीही या घरामध्ये स्थान देणार नाही, काहीही झालं तरीसुद्धा ती मुलगी मी दिलेल्या परीक्षा कधीच यशस्वी पार पाडू शकत नाही. यावरती कल्पना म्हणते, अर्जुन तू या सगळ्यामध्ये आमच्याकडे तिची बाजू घेऊन येतोस ना, हीच खूप मोठी चूक आहे. तिने ना स्वतःचा जीव जरी गहाण टाकला ना तरी आमचा तिच्यावरती विश्वास बसणार नाही. काहीही झालं तरी आम्ही तिला माफ करू शकत नाही आहोत. यावरती अर्जुन सांगायला लागतो, मम्मा तिला एक संधी तरी द्या, तिला एक संधी द्या, तिला स्वतःला सिद्ध करण्यासाठी एखादी संधी दिली तरी ती संधी खूप आहे. यावरती मग मात्र आता इकडे कल्पना म्हणायला लागते, तिला संधी, तिला कोणत्याही प्रकारची संधी दिली जाणार नाही. ही गोष्ट अर्जुन तू लक्षात ठेव, कोणत्याही प्रकारची संधी नाही म्हणजे कोणत्याही प्रकारची नाही. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, तिला सांग तुझा जीव जरी तू गहाण टाकलास ना तरीसुद्धा आम्ही या सगळ्यामध्ये तुला कधीही कधीही माफ करू शकणार नाही. असं म्हटल्यावरती अर्जुन रडायला लागतो. अर्जुन सायलीला फोन करतो. सायलीला फोन करून अर्जुन रडायला लागतो. सायली म्हणते, काय झालं? पूर्णाईनी कोणतीही कठीण परीक्षा माझ्यासाठी दिली तरी ती कठीण परीक्षा मी पार करायला तयार आहे, पण पूर्णाईनी माझ्यासोबत अबोला धरला ना तर मात्र मी तो सहन करू शकत नाही. त्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, पूर्णाई तुला कोणतीही संधी द्यायला तयार नाही आहे. जीवाचं कातडं करून पूर्णाईच्या जरी गळ्यात घातलंस ना तरीसुद्धा पूर्णाई तुला संधी देणार नाही आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आता सायली रडायला लागते. अर्जुन म्हणतो, आता आपल्यालाच काहीतरी करायला लागेल. यावरती सायली म्हणते, नाही अर्जुन सर, जर माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही नसाल तर माझ्या आयुष्याला काडी मात्र स्थान नाही आहे. असं म्हटल्यावरती सायली सांगायला लागते, माझ्या आयुष्यामध्ये तुमच्याशिवाय माझं जगणंसुद्धा आता हे मुश्किल आहे. हे असं जगणं जगून मी करू तरी काय? यावरती अर्जुन म्हणतो, सायली अशी हिंमत हरू नका. माझ्यासुद्धा मनामध्ये असा विचार खूप वेळा येऊन गेलेला आहे, पण म्हणून म्हणून मी स्वतःला संपवलंय का? स्वतःला संपवणं ही एक पळवाट आहे आणि या पळवाटेचा आपण वापर करायचा नाही आहे. तुम्ही ही पळवाट कधीही वापरू नका आणि मी सुद्धा तुम्हाला ही पळवाट वापरू देणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला हे करू देणार नाही आहे. सायली म्हणते, नाही सर, आता माझं मन या सगळ्यातून उबलेलं आहे. मी या सगळ्यामध्ये तुमच्याशिवाय नाही जगू शकत. काहीही झालं तरी आता मला हे जीवनच संपवावंसं वाटते. त्यात पूर्णाई जर मला संधी द्यायला तयार नसेल तर स्वतःला सिद्ध करण्यासाठी मी काहीही करू शकते. माझं तुमच्यावरती किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी मी मेले तरी बेहत्तर, पण माझं तुमच्यावरती प्रेम आहे हे पूर्णाईला कळू दे. आणि असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, सायली असा वेडेपणा करू नका. काहीही झालं तरीसुद्धा माझं तुमच्यावरचं प्रेम हे कायम राहणार आहे आणि असं हार मानून नाही तर आपण सगळ्यांना पटवून द्यायचं आहे की आपलं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे. काहीही झालं तरी तुम्ही माझा ताकद आहात, तुम्ही माझा आत्मविश्वास आहात आणि तो आत्मविश्वास डळमळीत होता कामा नये. तुम्ही असं कोणतंही वेडंवाकडं पाऊल उचलायचं नाही. पण सायलीने हार मानलेली असते. सायली या सगळ्यामध्ये अर्जुनशिवाय दूर राहू शकत नसते. मग सायली मनाशी निश्चय करते, ती कुसुमला सांगते, कुसुमताई मला या सगळ्यामध्ये ना कोणतीही गोष्ट करावीशीच वाटत नाहीये. मधुभाऊ मधुभाऊ बोलत नाहीयेत. अर्जुन सरांच्या तिकडच्या सगळ्यांनी त्यांच्याशी अबोला धरलाय आणि घरच्यांची ही अवस्था मला खरंच बघवत नाहीये. मला खूप खूप त्रास होतोय. असं म्हटल्यावरती कुसुम म्हणते, हे बघ, हे पण दिवस जातील. वाईट दिवससुद्धा आता काही फार काळ राहत नाहीत. काहीही झालं तरी हे वाईट दिवससुद्धा सरतील आणि सायली चांगले दिवस येतील. तू नको काळजी करू. सायली म्हणते, पण कुसुमताई कधी कधी हे दिवस सरतील आणि कधी चांगले दिवस येतील? कुसुम म्हणते, धीर. आता सायली आपल्या मनाशीच निश्चय करते, काहीही झालं तरीसुद्धा हे जीवन जगण्याला काय अर्थ आहे? ज्या जीवनामध्ये अर्जुन सर नाही आहेत ते जीवन जगण्याला काडी मात्र अर्थ नाही आहे. असं म्हणत सायलीचा निर्णय झालेला असतो. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता या जीवनाला अर्थ नाही, हे जीवन आपण संपवायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती सायली आता निश्चय करते, अर्जुन सरांच्या सोबत असेल तर जीवन ठीक, अर्जुन सरांच्या शिवाय जीवन जगण्याचा काय तो अर्थ? असं म्हणत सायली स्वतःला संपवण्याचा विचार करते.
आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला मधुभाऊ उठतात, पाहतात तर काय, सायली बेशुद्ध अवस्थेत असते. आता खरं तर सायलीने काहीही केलेलं नसतं, पण तरीही सायलीला अर्जुनचे आठवणीमध्ये इतकी ती हे झालेली असते की तिची अवस्था बिकट होते, ती बेशुद्ध पडते. सायली बेशुद्ध पडते. मधुभाऊ हादरतात. साऊ बाळा, साऊ बाळा असं उठ उठ म्हणायला लागतात, पण सायली काही उठत नाही. मधुभाऊंना धक्का बसतो. मधुभाऊ कुसुमला हाक मारतात, कुसुम कुसुम बघ, सायली काही ऐकत नाहीये माझं, लवकरात लवकर कुसुम तू इकडे ये असं म्हणत मधुभाऊ या सगळ्यामध्ये कुसुमला बोलवायला लागतात. आणि आता या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी कुसुमला आवाज दिल्यावरती ताबडतोब सायलीला हॉस्पिटलमध्ये हलवलं जातं. इकडे आता कल्पनाला कुसुम फोन करून आता फोन करते, पण कल्पना तिचा फोन उचलत नाही. मग आता कुसुम व्हॉइस नोट पाठवते की सायलीची तब्येत बरी नाही आहे, आम्ही सायलीला हॉस्पिटलमध्ये नेऊन ठेवलेलं आहे, हॉस्पिटलमध्ये नेले पण तिची तब्येत क्रिटिकल आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रडायला लागते. सायलीचा फोटो घेऊन कल्पना काय करू, ती द्विधा मनस्थितीमध्ये असते. जाऊ की नको जाऊ, जाऊ की नको जाऊ, तिला खरंच काही कळत नसतं, काय करू काय करू. आणि खूप अस्वस्थ झालेली कल्पना आता इकडे प्रतापला आवाज धावत पळत सगळेजण हॉस्पिटलच्या दिशेने येतात. इकडे अर्जुन सगळ्यात धावत येतो. सायली, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की माझा जीव तुमच्यावरती आहे, माझा जीव तुमच्यात बसतो आणि तुम्ही या सगळ्यामध्ये जर का हे सगळं केलं तर मात्र मला कसं वाटेल. यावरती सायली म्हणते, सर मी काहीच केलं नाही, मी फक्त मनाशी विचार केला होता की मी स्वतःला संपवेन, पण मी स्वतःला संपवू शकले नाही. हे आपोआपच तुमच्या विरहामध्ये झालेलं आहे आणि मी या सगळ्यामध्ये इतकी अस्वस्थ होते की मी सगळ्यामध्ये स्वतःला संपवू शकले नाही, ही अवस्था माझी आपोआप झाली. अर्जुन म्हणतो, तुम्ही स्वतःला त्रास करून घेता हे मात्र मला काही आवडत नाही आहे, प्लीज प्लीज असं काहीतरी वेड्यासारखं करू नका असं म्हणत अर्जुन सायलीला समजवत असतो. पण सायली आता काहीही समजण्याच्या पलीकडे असते आणि आता तोपर्यंत कल्पनाला हे सगळं कळतं. अर्जुन रडायला लागतो. तोपर्यंत कल्पना प्रतापला घेऊन आलेली असते, अश्विन आलेला असतो. मग आता प्रताप सांगायला लागतो, काय रे, सायलीची तब्येत कशी आहे, तिने स्वतःला काही करून घेतलं का? यावरती अश्विन म्हणतो, नाही, पण तिने दादाला आदल्या रात्री सांगितलं होतं की मी तुमच्यासाठी स्वतःचा जीव द्यायला पण तयार आहे. आणि काय आश्चर्य, सकाळी ज्या वेळेला उठली ना त्यावेळेला सायली वहिनीची शुद्ध हरपली होती आणि सायली वहिनी या सगळ्यामध्ये बेशुद्ध पडलेली होती. तिला हॉस्पिटलमध्ये आणलंय, तिच्यावरती उपचार करण्यात आलेले आहेत.
आणि त्यापर्यंत सायली वहिनीची तब्येत अचानक बिघडलेली आहे. आत्ता ज्या वेळेला अर्जुन दादा आतमध्ये गेलाय तेव्हा सायली वहिनी शुद्धीवरती आलेली. असं म्हटल्यावरती इकडे आता सगळेजण आत येतात. सायलीवरचा राग विसरून कल्पना आलेली असते, सायलीवरचा राग विसरून प्रताप आलेला असतो. आणि आता कुसुम सांगते, अचानक काय झालं माहीत नाही, पण सायली रात्रभर रडत होती. रडता रडता अर्जुन सर, अर्जुन सर असं आता ती म्हणत होती. आणि या सगळ्यामध्ये सायलीने आता स्वतःला संपवण्याचं पण गोष्टी केल्या, पण आत्ता सायली ठीक असं म्हटल्यावरती कल्पनाला पण धक्का बसतो. आता इकडे सायलीकडे कल्पना पाहते, एक एक पाऊल पुढे येते. काय हा वेडेपणा आहे? यावरती सायली सांग, मला स्वतःला सिद्ध करायचं होतं, मला या सगळ्यामध्ये स्वतःला सिद्ध करायचं होतं की अर्जुन सरांवरती माझं किती प्रेम आहे ते, अर्जुन सरांवरती मी किती प्रेम करते हे सिद्ध करायचं होतं आणि त्याचसाठी मी हे सगळं केलं. पण ॲक्च्युली मी काहीच नाही केलं. मला करायचं होतं अर्जुन सरांसाठी स्वतःचा जीव द्यायला लागला तरी बेहत्तर, पण मी हे सगळं करणार होते. पण तरीसुद्धा मलाच कळलं नाही की या गोष्टी कशा घडल्या, काय घडल्या आणि या सगळ्यामध्ये आपोआप घडत गेलं. जे काही घडलं ते आपोआप झालेलं आहे. मी कोणत्याही प्रकारे काहीही केलेलं नाही आहे. आता कल्पना म्हणते, यालाच तर खरं प्रेम म्हणतात का? काय बोलावं, काय करावं कल्पनाला कळतच नसतं. आणि आपण या सगळ्यामध्ये चुकलो का हे सुद्धा कळतं. सायलीने आपलं प्रेम सिद्ध केलेलं आहे आणि सायलीने अर्जुनवरील प्रेमाची परीक्षा दिलेली आहे. खूप कठीण परीक्षा सायली पास झाले, पण कल्पना तिला पास म्हणणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.